मित्रांनो, हरियाणातून एक भयानक बातमी समोर येत आहे. येथील एका कॉलनीमध्ये एका मुलाने आपल्या बापाची हुंडई व्हेन्यू कार आपल्या हातात घेतली आणि आपल्या मित्राला घेऊन सन तो कार घेऊन सन जोरात चालवू लागला. पण त्या कारचं कंट्रोल त्याच्या हातून बिस्कटलं आणि आपण बघू शकताय कशा प्रकारे या कारने धिंगाणा घातलेला आहे. मित्रांनो, ह्या मुलाने आपल्या बापाच्या गुपचूप गाडीची चाबी घेऊन सन आपल्या मित्राला सोबत घेतले आणि गाडी सुरू केली. आणि मग काय मित्रांनो, बघा कशा प्रकारे त्याने आपल्या गलीमध्ये कसा धिंगाणा घातला आहे. आपण बघू शकताय, चालत्या लोकांच्या अंगावरती त्याने स्पीडने गाडी नेलेली आहे. गाडीचे कंट्रोल त्याच्या हातून सुटलेलं आहे. काय करावे त्याला समजत नाही आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय कशा प्रकारे मोटरसायकलीला धडक देत तो पुढे स्पीडमध्ये चाललेला आहे. पुढे एक मुलगा आहे, तो कसा तरी बिचारा त्याच्या तडाख्यातून वाचला आहे आणि आपला जीव वाचवला आहे. पुढे दोन मुलं या कारला बघून सन पळून जात आहे आणि एवढ्यात हे कार जोरात येते आणि एका बाईकला जोरदार धडक देऊन सन त्या बाईकला आपल्या चाकाखाली घेते. तिथेच ते कारचं इंजिन बंद पडते. मित्रांनो, सुदैवाने कोणतीही जीवितहानी या अपघातात झालेली नाही आहे, पण हा अपघात भरपूर काही शिकवून दिलेला आहे. आपण बघू शकताय, त्या कारमधून दोन लहान लहान मुले उतरलेली आहे. एका मुलाचं वय जवळजवळ 12-13 वर्ष आणि जो ड्रायव्हर मुलगा होता त्याचं वय 15 ते 16 वर्ष असेल. गाडीतून बाहेर आल्यावर ही मुलं कशा प्रकारे बिथरलेली आहे आपण बघू शकता मित्रांनो. तो लहान मुलगा आपला कान चोळत चोळत बाहेर निघालेला आहे. जणू काही त्याच्या कानामध्ये कोणी मारणार अशी तो ॲक्टिंग करत आहे आणि मोठा मुलगाही बिथरलेल्या अवस्थेत बाहेर निघत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. एका युजरने लिहिलं आहे, अशा मुलांजवळ गाडीची चाबी द्यायलाच नको आहे. तर एका युजरने लिहिलं आहे, सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही आहे, हे महत्त्वाचं आहे. तर आणखी एका युजरने लिहिलं आहे, तो लहान मुलगा अशी ॲक्टिंग करत आहे जसे काही त्याच्या कानामध्ये कोणी आता मारणारच आहे. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.